नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून सुप्रीम कोर्टातून आलेली सगळ्यात मोठी बातमी म्हणजे आज शिंदे गटाला तीन मोठे झटके. तर इकडे शिंदेच्या हातातून पक्ष आणि चिन्ह गायब, तर त्यांना नवीन पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना कधी मिळणार? शिवसेना आपल्या स्वतःच्या हातात. मित्रांनो, काय घडलं आज सुप्रीम कोर्टामध्ये जाणून घेऊया. महत्वाची राजकीय बातमी, उद्धव ठाकरेंनी अखेर मैदान मारलं. सुप्रीम कोर्टाच्या या तख्तावरती ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर आपला भगवा झेंडा फडकवला. महत्वाच्या बातमीसह जाणून घेऊया. देशाच्या राजकारणामध्ये ज्या बातमीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं ती बातमी अखेर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरली आणि शिंदे सेनेचे मात्र 40च्या 40 आमदारांसह पक्ष चिन्ह देखील होते गायब. आज सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं याची घेऊया सविस्तर माहिती आणि आढावा. राज्याचं राजकारण, महाराष्ट्राच्या राजकारणावरती उद्धव ठाकरेंचाच फास. बघूया सविस्तर अपडेट मुंबईच्या राजकारणातील. सध्या मुंबई महानगरपालिकेचा महापौर बसवण्याची प्रक्रिया चालू आहे. एकनाथ शिंदेंना मुंबईचा महापौर हवाय, परंतु भाजप मात्र तो महापौर द्यायला तयार नाही. एकनाथ शिंदेचे जेमतेम 29 नगरसेवक आलेत आणि महापौर पदांची मागणी, अवाढव्य मागणी केल्यामुळे शिंदे सेनेला इथे मात्र भाजपच्या नेत्यांनी घरचा आहेर दिल्याची चर्चा सुरू होती. तुर्तास सुप्रीम कोर्टामध्ये याच शिंदे सेनेच्या निकालाविषयी जोरदार चर्चा असतानाच शिंदे सेनेला भाजप देखील जोरदार झटका देण्याच्या तयारीमध्ये आहे. एकनाथ शिंदेची गरज जी तेवढीच होती, जोपर्यंत मुंबई महानगरपालिका हातामध्ये येत नाही तोपर्यंतच एकनाथ शिंदेंना महत्व होतं, अशा देखील बातम्या आता समोर येऊ लागल्यात. आणि आता भाजपच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका आल्यामुळे शिंदे सेनेची गरज संपली. आता त्यांना सत्तेच्या बाहेर जरी फेकून दिलं तरी भाजपला आणि त्यांच्या नेत्यांना कुणालाही वाईट वाटणार नाही, अशा प्रकारची भाजपची रणनीती प्रादेशिक पक्षांच्या संदर्भामध्ये गेल्या 10 वर्षापासून पाहायला मिळते आणि अगदी तशाच प्रकारचं राजकारण घडतंय. दिल्लीतून बातमी समोर येते ती म्हणजे एकनाथ शिंदेचं न ऐकता मुंबईवरती भाजपचा महापौर बसवा, जर ऐकलं नाही तर भाजपच्या वतीनं सत्तेला सुरुंग लावा, असे देखील सध्या संकेत केंद्रातून मिळू लागले आहेत. यामुळे केंद्रीय नेत्यांनी आता शिंदे सेनेचं कामकाज संपल्याची आता जाहीर कबुलीच दिल्याचं समजतंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी मुंबईचा महापौर भाजपचाच होणार हे आता जणू काही त्यांना सांगून टाकलंय. आणि इकडे मात्र आज देशाच्या राजकारणाचं सगळ्यात मोठं लक्ष लागलेलं होतं ते सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाची लढाई संपूर्ण निकराची लढाई होती. या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होणार की एकनाथ शिंदेचा विजय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. शिंदे सेनाचे मंत्री, शिंदे सेनेचे आमदार, नगरसेवक आणि जिल्हा प्रमुख बऱ्याच नेत्यांना आता या निकालाकडे अतिशय गांभीर्यानं ते पाहू लागले आहेत. कारण की त्यांच्या आयुष्याची संपूर्ण पुंजी जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने जर फिरली तर मात्र इथे नगरसेवक, आमदार, खासदार होऊन देखील फायदा नाही. आता आपल्याला नवीन स्थान शोधावं लागेल अशी विवंचना काही शिंदे सेनांच्या नेत्यांच्या मनामध्ये आत्ताच सुरू झाल्याची चर्चा आहे. आणि मित्रांनो, आज मात्र 21 जानेवारी या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना की शिंदेची शिवसेना यावरती लढाई तीव्र स्वरूप घेत होती. या लढाईमध्ये आज उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल फिरतोय की शिंदेच्या फिरतोय या सगळ्या कल्पनांकडे संपूर्ण मुंबईकरांचं लक्ष होतं, महाराष्ट्राचं लक्ष होते. शिंदे सेनेला जर हातातून पक्षाने चिन्ह आज निसटला गेला असता तर शिंदे सेनेला नवा पक्ष, नवं चिन्ह शोधावं लागलं असतं आणि ठाकरेंनी बरोबर करेक्ट कार्यक्रम करत शिंदेच्या शिवसेनेच्या हातातून पक्षाने चिन्ह आपल्या ताब्यात घेऊन शिंदे सेनेला जबरदस्त झटका दिला असता. परंतु मित्रांनो, नेमकं पुढे काय घडले ते देखील आज आपण पाहणार आहोत. आजच्या सुनावणीकडे काय घडलंय, आजचं मरण उद्यावरती गेलंय, म्हणजे आज जी सुनावणी होणार होती ती सुनावणी परवा दिवशी 23 तारखेला होणार आहे. परंतु त्या अगोदर आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाच्या घडामोडी घडत गेल्या आहेत. मग जेव्हा गेल्या 2 वर्षामध्ये ज्या विधानसभेच्या, ज्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्या लोकसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान जे खासदार आमदार झाले त्यांची पदं जाणार का, हा महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांनाच होता. मात्र जरी शिंदे सेनेचं धनुष्यबाण चिन्ह गेलं, पक्ष गेला, तरी त्यांच्या सदस्यांना मात्र काही होणार नाही, हा मोठा खुलासा बापट यांनी केला आहे. जे बापट घटनातज्ञ गेल्या 6 महिन्यापासून नव्हे तर गेल्या 4 वर्षापासून सांगतायत की मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होईल, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या विजयाशिवाय पर्याय नाही, ते गेल्या 4 वर्षापासून सांगत होते. आणि घटनातज्ञ बापट यांचा हा विश्वास उद्धव ठाकरेंना खूप मोठा आत्मविश्वास गेली 4 वर्षे देऊन जातोय. आणि याचमुळे शिंदे सेनेचे आमदार जरी अपात्र झाले नाही तरी देखील पक्ष आणि चिन्ह जर उद्धव ठाकरेंच्या हातात गेला तर मात्र एकही आमदार, एकही खासदार शिंदेकडे राहणार नसल्याने शिंदेंना मात्र खूप मोठा तगडा झटका मुंबईतच बसणार हे आता दिसू लागलंय. उद्धव ठाकरेंनी आपली शिवसेनेसाठीची जेमतेम नव्हे तर संपूर्ण निकराची लढाई असून आपली ताकद पणाला लावल्याची सध्या चर्चा आहे. म्हणून हा विजय उद्धव ठाकरेंच्या बाजूने एकतर्फी फिरणार असून ठाकरेंच्या हातातच पक्ष आणि चिन्ह दोन्हीही आता मिळतील असे देखील मुंबईमध्ये चर्चा सुरू झाली. परंतु आता ही लढाई जाऊन पोहोचली आहे 23 जानेवारी दिवशी. 23 जानेवारी ही शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. त्याच दिवशी सुप्रीम कोर्टाने ही लढाई ठेवली असून या निकालाच्या लढाईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हाती बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्तच शिवसेना पक्षाने चिन्ह मिळणार हे आता सध्या जवळजवळ फिक्स झाल्याची चर्चा आहे. भाजपला देखील आता शिंदेची गरज उरली नसून भाजप देखील यावरती आता निष्पक्ष भूमिका घेताना जाणवते आहे. शिंदेच्या हातातून पक्षाने चिन्ह घेऊन ठाकरेंच्या हातामध्ये सुप्रीम कोर्ट देणार का? आणि जर दिलं तर मात्र शिंदे सेनेची महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून वाताहत ठरलेली आहे हे देखील आता कुणाला सांगायची गरज उरणार नाही. आणि हा निकाल शुक्रवारी मित्रांनो, आजच्या निकालाच्या दरम्यान ज्या गोष्टी घडल्या यावरून 23 तारखेला उद्धव ठाकरेंचा हा दणदणीत विजय बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात होऊ घातलाय आणि तो विजय होणार अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे शिंदे सेनेचे कोणकोणते आमदार, कोणकोणते खासदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये त्यानंतर प्रवेश करणार त्यांची यादीच आता लवकरात लवकर बाहेर येईल. परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका, आपल्या पक्षाची भूमिका सध्या स्थिर ठेवली असून आपला पक्ष आणि आपला चिन्ह आपल्या ताब्यात मिळेपर्यंत कुणालाही काही बोलायचं नाही हे ठाकरेंच्या नेत्यांची संपूर्ण भूमिका समोर आली आहे. यामुळे 23 तारखेच्या सुनावणीच्या दरम्यान उद्धव ठाकरे आता कोणती नवीन खेळी खेळतात ते बघावं लागेल. कपिल सिब्बल यांच्यासह बड्या वकिलांची फौज ठाकरेंनी लावली असून त्या वकिलांच्या म्हणण्यानुसार शिवसेना पक्ष आणि चिन्ह 100% ठाकरेंच्या हातात येणार असून शिंदे सेना पूर्णपणे रिकामी होईल. शिंदेना नवा पक्ष घ्यावा लागेल, शिंदेना नवीन चिन्ह घ्यावं लागेल आणि हे नवीन चिन्ह घेतल्यानंतर मात्र शिंदे सेनेला पुन्हा निवडून येणं अशक्य नव्हे तर अतिशय अवघड होऊन बसेल. यामुळे जिथे आपण बंडखोरी केली त्याच भागामध्ये आपलं संपूर्ण राजकीय करिअर संपेल अशी शक्यता निर्माण होईल असं घटना तज्ज्ञांनी आणि शिवसेनेच्या वकिलांनी थेट म्हटलेलं आहे. मित्रांनो, या घडामोडी होतच राहतील, परंतु आपणास काय वाटते, शिवसेना कोणाची, शिंदेची की ठाकरेंची, याबद्दल आपलं देखील मत आमच्या समोर मांडायला हरकत नाही. आपल्या प्रतिक्रियेची वाट आम्ही पाहत आहोत.